डोळे वर कर बघ नुसते. नाही, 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 वर खाली नाही, डोळे वर कर बघ.
फोटो काढतायत, फोटो काढतायत, त्यामुळे निघाले. आत्ता कार्यक्रम आहे.
हां, डोळे असं असं.
इकडे बघ सोनी जरा. बाय कर. लाईट गेली ना सोमवार असल्यामुळे, आता बाहेर पडायला पाहिजे ते ना.
हा, मग तुझ्या आवडीचा.
तिचाच पहिला हे आहे, तिचाच ना पहिला हे आहे, त्यामुळे तिला जायला पाहिजे. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर ना हर्षदाच्या कॉलेजचा आज फ्रेशर्स डे होता आणि पहिलीच स्टार्टिंग जी गणेश मानवंदना असते ना, तर तिच्या नृत्याने ती सादर केली. नृत्य अशासाठी म्हटलं कारण तिने ना शास्त्रीय नृत्याचा ना क्लास केलेला आहे. लहान असतानाच तिला मी ना त्या क्लासला घातलेलं होतं. पुढे जाऊन असा फायदा होतो. आत्ताच्या काळात आहे ना नुसतं शिक्षण घेऊन उपयोग नाही, तर एक्स्ट्रा काही जी आपल्या इकडं जी कला असेल तर ती आपण सादर करावी लागते, किंवा म्हणजे एक्स्ट्रा काही असू देत ते शिक्षण घ्यावं लागतं. पुस्तकी ज्ञान जे म्हणतो ना ते असून चालत नाही. आणि आपली मुलं लहान असतात ना तेव्हा आपण त्यांच्या गॅदरिंगला वगैरे जाऊ शकतो बघा, पण आता जेव्हा ती मोठी होतात, कॉलेजमध्ये जातात, तेव्हा आपण काय जाऊ शकत नाही. आणि मलाही माहीत नव्हतं की बाबा फ्रेशर्स डे म्हणजे ऐकून होतो आपण, पण काय असतं ॲक्च्युली ते माहीत नव्हतं. आणि मग हिने पार्टिसिपेट केलं म्हटल्यावर काय आलं, हिच्या मैत्रिणीने वगैरे जे काही व्हिडिओ हे केलेले होते ते म्हटलं आपण एडिट करून आपल्या यूट्यूब फॅमिलीलाही कळेल, कारण आपण जाऊ शकत नाही. मग म्हटलं कसं असतं, कारण एखाद्याची मुलं आता जाणार असतील किंवा काहींची असतील तर असा असतो फ्रेशर्स डे, कारण आपण बघू शकत नाही, फक्त ऐकतो जे काय आहे ते. म्हटलं काय काय असतं ते तुम्हाला बघता येईल. तर मीच फ्रेशरसाठी ना 3 फेऱ्या होत्या वेगळ्या, तर रॅम्प वॉक होते आणि आपली इंट्रोडक्शन.
माझं नाव हर्षदा अनिल राबाडे. मी नाव हर्षदा. ॲक्टिंग, डान्सिंग, कुकिंग आहेत माझे छंद. ॲक्टिंग, डान्सिंग, कुकिंग आहेत माझे छंद. आणि आधुनिक युगातील असूनही रोज देवाला लावते गंध. आणि आधुनिक युगातील असूनही रोज देवाला लावते गंध. आयुष्याचे धडे मी माझ्या आईवडिलांकडून घेते. आयुष्याचे धडे मी माझ्या आईवडिलांकडून घेते. आणि बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशनचे धडे DRK कॉलेजमधून घेते. आणि बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशनचे धडे DRK कॉलेजमधून घेते. माझा आणि माझ्या मैत्रिणींचा बॉन्ड आहे खूप छान. माझा आणि माझ्या मैत्रिणींचा बॉन्ड आहे खूप छान. आणि मी कोल्हापूरची मुलगी असल्याचा मला आहे अभिमान. आणि मी कोल्हापूरची मुलगी असल्याचा मला आहे अभिमान. पावलोपावली माझ्या गुरुजनांचा मिळतो मला गायडन्स. पावलोपावली माझ्या गुरुजनांचा मिळतो मला गायडन्स. आणि तुम्हाला सगळ्यांना कसा वाटला माझा परफॉर्मन्स? Thank you.
Miss फ्रेशरसाठी ना ज्या काही फेऱ्या होत्या त्या झाल्या आणि ती म्हणजे हर्षदा ना या वर्षाची त्यांच्या कॉलेजची मिस फ्रेशर झाली. तर रॅम्पवॉक आणि जी इंट्रोडक्शनची फेरी होती ना, तर त्यानंतर डेअर म्हणजे काय होतं, तिला काय आलेलं ते सांगते. कोणतंही एखादं गाणं होतं ना, ते रागात म्हणायचं, रागाच्या सुरुवात आपल्याला राग आल्यावर कसं म्हणू, तसं एक तिला आलेलं होतं. आणि एक क्वेश्चन विचारलेला की जो बुद्धिकौशल्यावर आपण त्याचं आन्सर द्यायचं असतं. आणि त्याच्या आधी ना GKचा एक पेपर पण त्यांच्याकडनं सोडून घेतलेला होता. तर या सगळ्यावर त्यांनी ठरवलेलं होतं आणि हे सगळं असं आठवडाभर चालू होतं. आता या सगळ्यात ना म्हणजे ती मिस फ्रेशर वगैरे झाली, मला या सगळ्यात एक गोष्ट तिची आवडली म्हणजे ती तिच्या सगळ्या टीचरना म्हणजे तिच्या गुरुंना जे काय नमस्कार केला ना, ती गोष्ट जास्त आवडली. कारण आपण किती मोठं झालं ना तरी आपल्या आई-वडिलांना किंवा आपल्या गुरुंना कधीही विसरायचं नसतं. त्या दोघांनाही सांगत असते, पण ती कधी अंमलात आणायची आणि कधी ते कसं वागायचं हे शेवटी ती ठरवत असते. तर हे सगळे असे त्यांचे टीचर आणि ती पार्टिसिपेट झालेली मुलं आणि तिला मिळालेली ना ही ट्रॉफी.
तुम्हाला प्रणव झोपलेला दिसत असेल तिथं, कारण वेळ झाला आहे बराचसा. आणि तुम्हाला मध्ये म्हटलेलं मी फ्रेशर वीक चालू आहे, तर आज होतं ना त्यांचा मुख्य दिवस होता फ्रेशर्स पार्टी. आणि त्यात मग मिस फ्रेशर, मिस्टर फ्रेशर वगैरे ठरवायचं होतं. आणि तिचे दोन डान्स पण बसवलेले होते. एक स्टार्टिंगचा आपला गणेश वंदना आणि दुसरा होता ना तो तिला आवड म्हणून तिने घेतलेला. तर आणि तिने स्वतः बसवलेलं ते. आणि तेही होतं की मिस फ्रेशर आणि मिस्टर फ्रेशर असं होतं, तर त्यात ती विनर झालेली आहे. तर त्याचे ना काही फोटो किंवा व्हिडिओज असतील जे काय तर तिच्या मैत्रिणींनी वगैरे केलेले असतील, तर ते थोडेफार लावून मी म्हणजे लक्षात येईल. कारण आम्ही पहिल्यांदाच बघतोय, कारण बघितलेलं होतं किंवा ऐकलेलं होतं, पण आपली मुलं जेव्हा कॉलेज शाळेमध्ये जातात, कारण आपल्या वेळेला काय असं नव्हतं, तेव्हाच आपल्याला हे कळतं. तर लावेन त्याचे हे.
तर इथे ना हे गूळ आहे आणि हरभरे, कोथिंबीर आणि पुदिना आहे. तर हा आहे ना दुसरा दिवस आहे. सोमवारी झाला तो कार्यक्रम, झाला तो सोमवारी झाला आणि ही मंगळवारचा दिवस आहे. आणि ही ह्याच्यात काय भाग घेणार नव्हती, अचानक म्हटली मी यात पण भाग घेणार. म्हणजे ह्या दिवशी काय होतं तर बुधवारी ना ट्रेड फेअर आहे, त्यामुळे तिनं त्यात भाग घेतला आहे.
पुदिना नीट करून ठेवला आहे हर्षदाने आणि आता कोथिंबीर करतोय आपण. ती पुदिना करेल म्हटलं बाकी सगळं आता करते आवरलं. आणि कसं ते मुलांना शिकता येतं एक प्रकारे, कसं बाबा हे करायचं. आणि तिचा विषय पण त्याला तोच आहे, मॅनेजमेंट कसं करायचं मॅनेज, एखादी गोष्ट त्यातून विसरायला होते, मग कसं हे करायचं असं सांगितलं. कारण डिश विसरली.
तरी मी लिस्ट सांगितलेली तिला, असं हे असं थोडंसं आपण गायडन्स लागतो त्यांना. आणि शाळेत असताना तिला घ्यायचं होतं पार्टिसिपेट, शाळेत पण असतात ना ते, पण ते तेव्हा आमचं बाहेर जायचं आधीच प्लॅनिंग झालेलं, त्यामुळे तिला घेऊ नको म्हटलं तेव्हा. तिला ते खूप असं हे झालं की मला घ्यायचं होतं भाग आणि तू काय करू सगळ्या मुलांनी. आणि प्रणवला घे म्हणत होते, प्रणवच्या वेळेला होतं ना, पण प्रणव नाही म्हणून बसला. तिचे एक राहिलेलं हे करायची आवड आहे, त्यात मला त्यात माझाही होतो त्यात, तिला आवड आहे तर. आता अजून ते गोड पाणी आहे ना ते थंड करत ठेवले, म्हणजे चिंच उकळून घेतलेली ते मिक्सर लावून चाळणी असं हे करणार पुरणाच्या जाळीतून, म्हणजे काही राहायला नको ते. आणि मग
हे सगळं मी स्वतः घेऊन आले
उकळ आता झाला. हां, ती घेऊन आली. आणि म्हणूनच मी मुलांना एवढंच मी म्हणते ना नेहमी की मुलांना थोडंफार आणलं पाहिजे, थोडंफार आणलं पाहिजे. म्हणजे कसं होतं, त्यांना सवय लागते, बाबा आणलं पाहिजे, कसं आणायचं असतं, काय आणायचं असतं. आज तिला आज अनेक दुकानात, 2-3 दुकानं फिरावं लागलं, म्हणजे किती दुकानात जाऊन आले. म्हणजे हे बंद, कुकर बंद करत शिट्ट्या आल्या कुकरच्या, असं चालू आहे सगळं. म्हणूनच ते मी आत बाकीचं करत होते. दिवा लावायचा असतो कुकरला, ते सगळं करत होते. जा आधी कुकर बंद कर जा.
हे जरा हे जरा.
तर इथे ना कोथिंबीर नीट करून घेतली आणि तिने ना पाणीपुरीचा स्टॉल ठेवला. तिने म्हणजे तिची एक मैत्रीण आणि तिने असं दोघींनी, तर तिला बॅनर करायला सांगितलेलं. तर ही चिंच ना थंड झालेली आणि ती मिक्सरला लावून मग हे असं ना पुरणाच्या ह्यानं, म्हणजे काय होईल, एखादी बी वगैरे त्यातली किंवा काहीतरी काडी वगैरे अशी असते ना, तर ती म्हटलं यातून वरती राहील आणि व्यवस्थित अशी चटणी तयार होईल, म्हणून हे असं करून घेते. आणि हरभरे वगैरे भिजत ठेवलेले आहेत, ते सकाळी उठून मग उकडणार. कांदा वगैरे पण सकाळी चिरावा लागेल, त्यामुळे दुसऱ्या दिवशी सकाळी ना मी कुकर लावून काय केलेलं, कांदा पण चिरून घेतलेला एका बाजूला. आणि पाणीपुरीची बरीच तयारी करायला ती आता गोड चटणी, तिखट चटणी, त्यानंतर सकाळी उठून आणि बाकीचं सगळं घेऊन जायला ते डब्यातून वगैरे किंवा कशात चटणी वगैरे ठेवायला वेगवेगळी अशी भांडी, डिश त्यात विसरली, असं बरंचसं असतं. मुलांना हे लक्षात येईल. त्यात भरीच भर म्हणजे मी परवाही म्हटलं ना की ती सिंकची पाईप होती ती हे झाली, ती त्यानंतर ती तिच्या कार्यक्रमानंतर 1-2 दिवसांनी ती मी दुरुस्त करून घेतली. आणि असं आठवडाभर चालू आहे, त्यामुळे केसाला मेहंदी लावायची राहिली, ती आता लावून घेणार आहे. आणि 8 दिवस झाले ना कॉलेजमध्ये काही ना काही चालू आहे. म्हणजे एक दिवस ट्विन्स डे होता, पुन्हा डिबेट होता,
पुन्हा बॉलिवूड डे होता. असं रोज 8 दिवस काही ना काही चालूच होतं आणि त्या सगळ्यात ती पार्टिसिपेट करत असल्यामुळे ना थोडंफार कसं आपणही त्यात लक्ष द्यावं लागतं. आता इथेही ना हिरवी चटणी करून ठेवणार आहे, कारण सकाळी 7:15च्या दरम्यान जावं लागणार. मग एवढ्या सकाळी सगळं होणार नाही. गोड चटणी, तिखट चटणी, कांदा, ते पुन्हा हरभरे शिजवून घ्यायला पाहिजेत. अशातूनच ना मुलं शिकत जातात, त्यामुळे ती आणि उत्साहाने भाग घेतात, त्यामुळे मी नको म्हणत नाही.
तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं असल्यास प्लीज सबस्क्राईब करा किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.